मैत्रिणींनो, हे झाड मनोकामिनी, तर हे झाड मला शुभांगीने दिलं आहे गेल्या वर्षी. तर शुभांगी म्हणजे बरेच जणांना माहिती असेल की माझ्या बहिणीची सूनबाई. तर गेल्या वर्षी दिल्यानंतर एवढी फारशी फुलं नव्हती आला, पण ह्यावर्षी भरपूर प्रमाणात फुलं आलेली आहेत आणि ह्या फुलांचा सुगंध एवढा दरवळतो आहे, तर खूपच छान वाटतं आहे आणि फार आवडलेला आहे मला ह्या फुलांचा सुगंध. तर रात्री जेवण झाल्यानंतर मी बाहेर पटांगणात दारासमोर बसले होते, तर फार छान फुलांचा सुगंध मला आवडला आणि चला म्हटलं की आपण हा व्हिडिओ आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोचवावा. तर थोडी जरी जागा असेल तुमच्या घरासमोर तर तुम्ही हे झाड नक्की लावा आणि मला सांगा तुमच्याकडे या झाडाला कुठल्या नावाने ओळखलं जातं. तर धन्यवाद.